CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धामणगाव मतदारसंघातील 18,000 महिलांनी बांधल्या आमदार प्रताप अडसड यांना राख्या. धामणगाव रेल्वे भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीने धामणगाव, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर या तीन तालुक्यातील आयोजित रक्षाबंधन सोहळ्यात 18,000 महिलांनी राख्या बांधल्या. तीन तालुक्यातील सालोड, मंगरुळ चव्हाळा, धानोरा गुरव, लोणी, शेलुंगुड, पापळ, चाहुली चोर, सातगाव, नांदगाव खंडेश्वर, सातेफळ, राजुरा, घुईखेड, आमला, विश्वेश्वर, पळसखेडा, मांजरखेडा, कसबा देवगाव, तळेगाव, दशासर, शेंदूरजना खुर्द येथील सर्कलमधील रक्षाबंधन सोहळ्यात 18,000 महिलांनी आमदार प्रताप अडसड यांना राख्या बांधल्या. या कार्यक्रमाला तीन तालुक्यांपैकी भगिनींकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भगिनींनी आमदार प्रतापदादा अडसड यांना राख्या बांधून त्यांना आशीर्वाद दिले. आमदार अडसड यांचे दोन्ही हात राख्यांनी भरून गेले होते. राखी बांधणाऱ्या भगिनींनी या मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य व शेतकरी कुटुंबातील होत्या. शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करून महिलांना मोठा आधार दिला आहे. रक्षाबंधनानिमित्त महिलांनी भगिनींनी दिलेले आशीर्वाद व प्रेम हा माझ्या जीवनातील मोठा आनंदाचा क्षण आहे. भगिनींनी बांधलेल्या राख्यांच्या प्रेमाची आणि विश्वासाची जाण ठेवून उत्साहाने, जबाबदारीने आणि आणखी जोमाने समाजसेवा करण्याची ऊर्जा मला मिळाली आहे. हा रेशम ऋणानुबंध आयुष्यभर अटूट राहतील. हा भाऊ तुमच्या प्रत्येक सुखा दुःखात खंबीरपणे पाठीशी उभा राहील, अशी ग्वाही आमदार प्रतापदादा अडसड यांनी दिली. CT India News साठी तालुका प्रतिनिधी अनिल शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.